श्री गणेशाय नमः. श्रोते हो, श्री गणरायाचे संकटनाशन स्तोत्र जर आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी ऐकले तर आपल्या जीवनातील अनेक संकटांचा नाश होतो, आपल्या मार्गातील अनेक अडथळे दूर होतात, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. श्रोते हो, श्री गणरायाचे हे जे संकटनाशन स्तोत्र आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. याच्या केवळ ऐकण्याने, याच्या केवळ श्रवण केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील, सुख आणि समाधान आपल्या जीवनात येईल आणि जोडीला येईल माता लक्ष्मींचा आशीर्वाद. माता लक्ष्मी आपल्याबरोबर धन आणि संपत्ती सदा करता नेहमी करता आपल्या घरात घेऊन येतील. धनधान्याने, पैशाने आपले घर हे नेहमी भरलेले राहील. तर श्रोते हो, रोज रात्री झोपण्यापूर्वी आपण दररोज हे स्तोत्र ऐकावे. कमीत कमी 108 दिवस तरी आपण नित्यनेमाने हे स्तोत्र ऐकावे. मात्र श्रोते हो, लक्षात ठेवा, हे जे 108 दिवस आपण स्तोत्र ऐकणार आहात हे पूर्ण श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावाने आपण ऐका आणि श्री गणेशावरती, त्या विघ्नहर्त्यावरती, त्या संकटनाशन गणपतीवरती, प्रथमेशावरती आपली पूर्ण श्रद्धा असू द्या. त्याच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. श्रोते हो, हे स्तोत्र असे आहे की जे आपणास झोपण्यापूर्वी ऐकायचे आहे. साष्टांग नमन हे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष्य काम अर्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी 12, 3 संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धिधर. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत हे पठण्या अनुवादिले. तर श्रोते हो, असे हे स्तोत्र आपण 108 दिवस नित्यनियमाने झोपण्यापूर्वी ऐकले तर आपल्या इच्छा आकांक्षा या 2024 वर्षातच पूर्ण होतील, मार्गातील संकटे दूर होतील. आणि खरे पाहता हे स्तोत्र आपण सातत्याने 6 महिने तरी ऐका. झोपण्यापूर्वी अगदी 2 मिनिटांचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही रोजच्या रोज नक्की पाहत चला.
आणि जर वर्षभर आपण हा व्हिडिओ पाहिला, ऐकला तर आपल्याला याची अनंत फळे नक्की मिळतील. अगदी आयुष्यभरासाठी तुम्ही सुखी, समाधानी, पैशाने, ऐश्वर्याने संपन्न व्हाल. तर श्रोते हो, अशा प्रकारचे हे श्री गणरायांचे संकटनाशन स्तोत्र होते. या 2024 वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्यासाठी बनवलेला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करून शेअर देखील करा. श्री गणेशाय नमः.